Gangakhed येथील उपविभागीय अधिकारी यांनी नगरपरिषदेला दिलेल्या आदेशाला पालिकेने केळीची टोपली दाखवली असून अर्जदाराने या विरोधात उपोषणाला सुरुवात केली आहे. नगर परिषदेच्या हद्दीमधील महात्मा बसवेश्वर व्यापार संकुलन याच्या दुसऱ्या मजल्यावर बांधकामाची कागदपत्रे याची माहिती अर्जदाराला देण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी यांनी दिले होते. परंतु हे आदेश दिल्यानंतरही माहिती न देण्यात आल्यामुळे अखेर अर्जदार उत्तम काळे, प्रभू राठोड, विलास लांडगे यांनी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी दशरथ राठोड आज रोजी माझे सहकारी मित्र उत्तम काळे, प्रभू राठोड आणि विलास लांडगे हे जे नगरपालि नगरपालिका हद्दीत जे काही काम आहेत सामाजिक, जेणेकरून काही अधिकारी माहिती देण्यास टाळाटाळ करतात आणि ही योग्य मागणी आहे यांची. आज रोजी तहसीलदार गंगाखेड येथे हे आमरण उपोषणाला बसले असता मला माहीत झाल्याच्या नंतर मी उपोषणस्थळी येऊन मी माझ्या वतीनं मी एक सामाजिक कार्यकर्ता एक दशरथ रा दशरथ राठोड आणि सध्या महाराष्ट्रात जे चालू आहे घडामोड की काही अधिकारी जे स्वतःला इगो म्हणतात किंवा भ्रष्टाचाराच्या अंडरखाली जाऊन काही सामाजिक जे काम होते गोरगरिबाचे ते करत नाहीत. तर मी इथल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आणि या तालुक्याचे तहसीलदार साहेब आणि नगरपालिकेचे सी ओ साहेबाला मी नम्र विनंती करतो की लोकशाही पद्धती पद्धतीनं बाबासाहेबाच्या संविधानप्रमाणे रीतशीर कायदेशीर यांना न्याय द्यावं, नाहीतर मी दशरथ राठोड एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून यांना आज जाहीर पाठिंबा देतो. आज पहिला दिवस आहे यांचं आमरण उपोषण. येणाऱ्या काळात यांची जर या एक दोन दिवसात जर यांचं उपोषणाची दखल नाही घेतली या जिल्ह्यातील प्रशासनाने तर आमच्या स्टाईलमध्ये आम्ही यांना दाखवू असं मी.
जी लांडगे, महाराष्ट्र जनक्रांती सेनेचा अध्यक्ष. आज जे प्रभू राठोड, विलास लांडगे व उत्तम काळे हे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी नगरपालिकेला त्या दोनशे आठ सर्वे क्रमांक दोनशे अठ्ठेचाळमध्ये जे अन अनलिगली जे का वरील दुकानाचे जे गाड्याचं बांधकाम चालू आहे त्या संदर्भात त्यांनी जी माहिती मागवलेली आहे, आज जे मुख्य अधिकारी आहेत सोनवणे साहेब व त्यांच्या खाली जे कर्मचारी आहेत ते जाणून बुजून त्यांना माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्या टाळाटाळ करत असल्यामुळे जे मुदत संपूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळं आज हे जे तीन कार्यकर्ते माहिती अधिकाराची जी माहिती मागवण्यासाठी जे उपोषण करत आहेत, ही उपोषण करण्याची पाळी ही त्यांच्या भ्रष्ट कारभार कारभाराच्या मनमानीमुळे आलेली आहे. तरीही सोनवणे साहेबांनी त्वरित त्यांच्या मागणीची पूर्तता करण्यात यावी आणि यांच्या त्या तिघांच्याही उपोषणकर्त्यांना जर जास्त काळ उपोषण राहावं लागलं असेल, राहून जर त्यांच्या तब्येतीला जर काय जर झालं तर महाराष्ट्र जनक्रांती सेना अख्खी बेमुदत अ, नगरपालिकेचं काम बंद पाडण्याची खबरदारी घ्यावी.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Ganga.